डॉन, चमेली, लाली, चलो पेपर अभी ढूंढना पड़ेगा. पिल्लू, मी पेपर शोधते हा. कारण डॉन एकटाच खातोय आणि यांना खाऊन देत नाही. हे बाळा, धर इकडे, चल पेपर देते तुला, चल. चलो, पेपरवर कोण खाणार? चला. सर ना, सर मागे. सॉरी सॉरी, लागलं ग माझ्या लेकराला, लागलं ग माझ्या लेकराला, म्हणजे पिल्लूला लागलं ग. खा डॉन. चमेली, इकडे ये तू. डॉननी भरपूर खाल्ले, तिकडनं कोण येत नाही, तू इकडे ये. हे डॉन, तिला खाऊ देत, तू भरपूर खाल्लंयस. झाडाच्या वरती सूर्य आहे, काही वेळाने सूर्यास्त होईल. ए चल इकडे चमेली, डॉननी खाल्लंय, तू इकडे ये, चल. काहीतरी झालं तिला खाताना. लाली, तुझ्या मम्माला काहीतरी झालं ग, थांब. चला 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 चला, ठीक आहे, चल. हे वेगवेगळे खात नाहीत ना
भांड्या भांडे करत त्यांना एकत्र खायची सवय झाली आहेत ना.
ते बघ. नाही, एकत्रच पण व्यवस्थित खाल्लं पाहिजे ना. खाले.
भांड्या भांडी करत बसतात का ते पोटात तोंड घातले.
गुड गर्ल.
ते का मी पण कॅन आणला होता.
काय आणलं होतं?
Can पाण्यात.
हां हां, ए ठीक से खा. ए अरे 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 अरे, हा तर बघ डॉन आहे का?
त्या पिल्ल कुत्रीच्या मागं परत लागली बघा सगळी कुत्री.
चल. हो ना, खाली तर बघ की आता.
रात्रभर त्यांचा तमाशा चालला होता काल.
काय करणार का आपण तरी, किती जणांना खायला घालणार बापरे आम्ही.
मरू दे म्हटलं आता. मी काल हाकललं हाकललं, ते चढायला किती वेळ ती बसली होती गाडी खाली.
चला. ए राधा, राणी, काय चाललंय? हा राजा तर खाऊनच देत नाहीये बाबा यांना. किती आपण तरी किती जणांचं करणार ग, सांग ना.
मग काय म्हटलं, मरू दे बाई. आणि तिच्या मागं कुठून कुठून ते कुत्रे.
बापरे, बघ, बघितलं ना मी आता खालून येताना.
किती नालायक रिक्षावाला ना, त्याला म्हटलं तुला हॉर्न देता येत नाही का रे म्हटलं.
काय दंतू, ते एक दादा आहेत ना, त्यांनी मला ब्लॅक डॉगीचा व्हिडिओ पाठवला. सेम आहे ना. अजय देवगण 15 दिवसांनी बघा, म्हणजे रोज असतो पण माझ्याजवळ येत नाही, आज आलाय. त्याला मी खायला ठेवलंय. ए पिल्लू, ये पिल्लू इकडे. अजय देवगण चल, चॉकलेट या, ये ले, चल ये. चल हट.
ये ना ये अभि. अरे बाबा, खाऊ दे ना सगळ्यांना. सगळं सांडवलं यांनी. चल ये, हे इकडे चल ये. चल मागे. खा, सगळा एकटाच खातो. आता नवीनच कोणतरी आलंय. हे घे, चल ये जरा इथे या. चल मागे, सर मागे. घे खाली. आता काय करणार मी तरी? चॉकलेट तू सगळ्यांचं खातोस हा. माझ्या रामाला तर खायलाच नाही मिळालं. रामा. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ह्या लेकराचे पाय बघा किती म्हणजे कठीण आहे यांना यांचं आयुष्य जगायला. आपण माणूस असून आपण यांची मदत करू शकत नाही, केवढी मोठी म्हणजे खंत आहे. तर बाळा प्लीज आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लेकरांची काळजी घ्या, कारण खरंच यांना आपली मदतीची गरज आहे. हे बघा, आमचे हे दोन मोटू आहेत आणि हा एक पतलू आहे. हा आहे आमचा मेन रस्ता समोरचा. जरा भीतीच वाटली, कारण हे गाडीच्या मागे धावत आलं. मी नंतर येणार होते यांना खायला द्यायला, पण हे लोक माझ्याच मागे धावत आलं, मग मी परत माघारी येऊन खायला द्यायला आले. मोठ्या कशाला मागे पळत आले? मोटू मोटू हा काल सापडलाच नव्हता बघा. हा आमचा पतलू, त्याच्यामुळं त्याचं पोट बघा कसं आहे. हा हिरो काल सापडलाच नव्हता. हिरोईन आहे म्हणजे ती, आणि हे दोन्ही बॉईज आहेत आमचे. चलो बा.